अत्यंत मित्रांनो तुम्ही लकी आहात का हा व्हिडिओ तुमच्या समोर आलेला आहे, कारण एवढ्या जबरदस्त अशी परमनंट सरकारच्या नोकऱ्या तुमच्या समोर वेळ जाण्या अगोदर आलेल्या आहेत. तुम्ही स्वतःहून मित्रांनो स्वतःहून मनापासून धन्यवाद देणार, एक लाईक मनापासून करणार व्हिडिओ संपल्यानंतर, कारण तुम्हाला वाटणार की एवढी जबरदस्त संधी केवळ आणि केवळ मला माहिती नव्हती त्यामुळे माझ्या हातातून जात होती. 10वी पासवरून, 8वी पासवरून, पदवीवरून मित्रांनो ही जबरदस्त संधी आहेत. त्यामुळे वेळ जाण्या अगोदर, कारण एकदा वेळ जर तुमच्या हातून गेली तर पुन्हा आपण फॉर्म भरू शकत नाही, नंतर खूप पश्चाताप होतो, अरे काश मला हे 2 दिवस अगोदर माहिती झालं असतं. त्यामुळं आत्ता मित्रांनो ही वेळ आहे, व्हिडिओ बिलकुल स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. जबरदस्त अशी परमनंट सरकारी नोकरीच्या संधी आपल्यासमोर आलेल्या आहेत. न्यायालय भरतीसाठी सुद्धा आपण याच तळमळीने तुम्हाला सांगत होतो, बऱ्याच जणांनी फॉर्म भरले, काही जण शेवटच्या 1-2 दिवसामध्ये अडकले, ते फॉर्म भरू शकले नाही. तुम्ही फॉर्म भरलेला लकी आहात, अभ्यासाला चालू करा मित्रांनो. आणि अगदी मित्रांनो जबरदस्त तुम्हाला जर परिपूर्ण जर याचा स्टडी करायचा असेल तर आपण चाळणी परीक्षा मार्गदर्शक आणलेला आहे. E book, test series, video lecture, TCSचे PYQ प्रश्न हे सगळं फक्त 215मध्ये देत आहात. याचा नक्की तुम्ही लाभ घेऊ शकता. स्क्रीनवर जो नंबर दिसतोय त्या नंबरला तुम्ही अधिक माहितीसाठी कॉन्टॅक्ट करू शकता, 7248930176 या नंबरला, किंवा डायरेक्ट 215 7248930176 या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून पाठवलं की तात्काळ तुम्हाला हे सर्व कंटेंट दिलं जाणार आहे. पुढे जाण्या अगोदर अजून एक महत्त्वाची अपडेट मित्रांनो, जे विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंट सेक्टरसोबतच ज्यांना प्रायव्हेट सेक्टरमध्ये सुद्धा जॉब करायची आवश्यकता असते, ज्यांना वाटते, ज्यांना त्यामध्ये इंटरेस्ट आहे, परंतु त्यांना कॉलेज करायला शक्य होत नाही, कारण त्यांच्याकडे बाकीचं मित्रांनो जॉब करायचा असतो, बाकीचे त्यांना वेळ नसतो, तर अशा विद्यार्थ्यांसाठी मित्रांनो आता ऑनलाईन ह्या डिग्र्या अवेलेबल झालेल्या आहेत आणि संधी आपल्याला दिलेली आहे DY Patil University. DY Patil University online यांनी काय केलेलं आहे मित्रांनो, MBA असेल, EMBA असेल, BBA असेल, तर यासाठी तुम्हाला आता घरी बसून ह्या डिग्र्या मिळणार आहेत. ते कसं, तर हे काय होणार आहे मित्रांनो, तर तुमचं ऑनलाईन क्लासेस यामधून होणार आहेत, जसे की स्टडी होणार आहे, तुम्ही ज्या ठिकाणी आहात, जिथं आहात, जेव्हा तुम्हाला करायचे आहेत त्यावेळेस तुम्ही ऑनलाईन स्टडी करू शकता यांच्यासोबत. सोबतच तुम्हाला मंथली मास्टर क्लास प्रोव्हाइड केलेला आहे मित्रांनो इंडस्ट्री एक्सपर्ट कडून. त्यानंतर सॉफ्ट स्किल ट्रेनिंग यांच्याकडून दिलं जाणार आहे. आणि विशेष म्हणजे ज्यावेळेस आपल्याला जॉब लागायचा असतो मोठमोठ्या कंपन्यामध्ये मित्रांनो, तर त्या ठिकाणी तुम्हाला काही सर्टिफिकेट आवश्यकता असतात, त्या ठिकाणी काही स्किल आवश्यक असतं, तर या ठिकाणी जॉब ओरिएंटेड बूट कॅम्प आणि सर्टिफिकेशन सुद्धा यांच्यातर्फे उपलब्ध करून दिलं जात आहे. तर यासाठी ॲडमिशन मित्रांनो ओपन झालेले आहे DY Patil university online हे जे काय आहेत. आणि DY पाटीलबद्दल जास्त सांगायला नको, कारण याला मित्रांनो नॅक A++ची ग्रेड आहे, NIRF top रँकड आहे मित्रांनो, सोबतच UGC entitled आहे. त्यामुळं अशा ह्या नॅक A++चे जर तुम्हाला MBA, BBA, EMBA हे जर तुम्हाला मित्रांनो कोर्सेस करायचे असतील, त्याचे सर्टिफिकेट मिळवायचे असतील, ही डिग्री तुम्हाला मिळवायची असेल ऑनलाईन डिग्री मित्रांनो, घरी बसून अभ्यास करून, त्यांचे क्लासेस करून, त्यांचे जे काय गायडन्स आहे अंडर त्यांच्या गायडन्समध्ये, तर मित्रांनो हे सोपं झालेलं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला एका फॉर्मची लिंक दिलेली आहे, तो फॉर्म फक्त तुम्हाला फिल करायचा आहे. त्यानंतर ते तुम्हाला मित्रांनो अप्रोच करतील, त्याची फी किती आहे, काय आहे, ते सर्व स्ट्रक्चर काय करतील तुम्हाला ते समजून देतील मित्रांनो. त्यामुळे जे पण विद्यार्थी इच्छुक असतील MBA, EMBA, BBA करण्यासाठी, तर डिस्क्रिप्शनमध्ये एक फॉर्म दिलेला आहे, तो फॉर्म काय करायचा आपल्याला फिल करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला त्यांच्याकडून त्यांची जी काय टीम आहे ते तुम्हाला अप्रोच करेल, संपूर्ण डिटेल माहिती तुम्हाला सांगेल. तुम्हाला जे जे प्रश्न आहे त्याच्याबद्दल ते ते प्रश्न तुम्ही काय करू शकता, त्यांच्याशी डिस्कस करू शकता. ठीक आहे, ॲडमिशन ओपन झालेले आहेत. अधिक माहितीसाठी त्यांची वेबसाईटसुद्धा आहे www.dypatiledu.com आणि डिस्क्रिप्शनमध्ये फॉर्म दिलेला आहे, गुगल फॉर्म, तो नक्की भरा जेणेकरून त्यांच्याशी तुमचा कॉन्टॅक्ट होईल. पहिला अत्यंत महत्त्वाचा जॉब म्हणजे सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये आहे. आता तुम्हाला असं सेंट्रल बँक ऑफ इंडिया मग इथं बँकिंगचा सिलेबस इंग्लिशमधून सिलेबस नाही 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 असं काहीसुद्धा नाही मित्रांनो, इंग्लिशमधून वगैरे काही नाही, प्युअर मराठीतून असणार आहे परीक्षा. कशी? प्युअर मराठीतून. तुम्हाला हे काय म्हणायला लागला सर, मग ह्याला काहीतरी ग्रॅज्युएशन, MBA काहीतरी वेगळं लागेल, मास्टर लागेल, काहीतरी MSc, काही सुद्धा नाही मित्रांनो, केवळ 8वी पासवरून हा जॉब आहे. होय मित्रांनो, यांनी स्पष्टपणे लिहिलेलं आहे, जे पण विद्यार्थी 8वी पास असतील ते पण तुम्हाला या ठिकाणी मी दाखवतो की जे पण विद्यार्थी फक्त 8वी पास असतील तर ते विद्यार्थी काय करू शकतात, यासाठी फॉर्म भरू शकतात. या ठिकाणी आपण बघू शकता जे पण त्यांनी रिक्वायरमेंट दिलेली आहे एज्युकेशन सर्टिफिकेटमध्ये, एज्युकेशन क्वालिफिकेशनमध्ये जे पण त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे मित्रांनो, जसं की आपण या ठिकाणी स्पष्टपणे बघू शकता मित्रांनो, एज्युकेशन क्वालिफिकेशन जे पण आहे सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये, तर ते काय दिलेलं आहे, मिनिमम 8th standard pass, म्हणजे 8वी पास पाहिजे आहे. जे पण विद्यार्थी 8वी पास आहेत असे विद्यार्थी मित्रांनो यासाठी फॉर्म भरू शकतात. आणि जसं की परीक्षा IBPS घेणार आहे, आता TCS IBPSचं पॅटर्न तर आपल्याला माहिती झालेलं आहे मित्रांनो, ही परीक्षा IBPS घेणार आहे. यामध्ये इंग्लिश लँग्वेज फक्त इंग्लिशमधून असणार आहे. आता इंग्लिश तर सगळीकडे इंग्लिशमधूनच असतं, बाकी तुम्हाला जनरल अवेअरनेस आहे ते मराठीमधून असणार आहे. अरिथमेटिक म्हणजे अंकगणित जे आहे, बँकिंगचं अंकगणित आता IBPSचा आपण बघताच कशा पद्धतीने असतं मित्रांनो. ओके, तर त्या पद्धतीचं तुम्हाला अंकगणित आहे, त्यानंतर रिजनिंग आहे. तर हे विषय तुम्हाला काय करायचे आहेत, मराठीमधून करायचे आहेत, कारण ह्यांनी स्टार जो दिलेला आहे मित्रांनो तर स्टेट वाईज त्यांनी लँग्वेज दिलेले आहेत. आता बघा, हा जो पेपर आहे तर हा पेपर किती मार्काचा असणार आहे, 70 मार्काचा हा पेपर झाला. याच्यावरती काय 70 मार्क. आणि विशेष म्हणजे मित्रांनो आपल्याला उरलेले 30 जे आहेत तर ते आपल्या मराठी मातृभाषेसाठी असणार आहेत, की 30 मार्क जे आहेत ते मराठीसाठी, म्हणजे 70 + 30 असे 100 मार्काचा असणार आहे, म्हणजे लोकल लँग्वेजसाठी. आता एवढ्या जागांसाठी, हे जे काही जागा आहेत मित्रांनो, एवढ्या 10 जिल्ह्यांसाठी आलेल्या आहेत, त्यातल्या आपल्या महाराष्ट्रासाठी जर आपण बघितलं तर 7 नंबरचा जो आहे तो महाराष्ट्रासाठी. मग महाराष्ट्रासाठी आपल्याला एवढ्यामध्ये 30 मार्काचा, मग तुम्हाला इंग्लिशमध्ये देऊ शकता, हिंदीमध्ये, मराठीमध्ये किंवा कोकणीमध्ये, हे महाराष्ट्रासाठी त्यांनी अलाउड केलेल्या काय मीडियम ऑफ एक्झामिनेशन आहे, म्हणजे मराठीतून तुम्ही ही परीक्षा देऊ शकता. अगोदर सांगितलं वेळ कमी आहे मित्रांनो, अशा भरपूर आपल्याला रिक्रुटमेंट पटपट पटपट पाहायचे आहेत. यासाठी जर वेळ बघितलं तर आता 9 तारखेपर्यंत मित्रांनो याची लास्ट डेट असणार आहे. वाढली वगैरे तर ती तुम्हाला आपल्या चॅनलवरती दिसून येईल, त्याचं काय ताण घेऊ नका. आणि या ठिकाणी जर आपण बघितलं, ह्याची ऑनलाईन परीक्षा जी आहे ती फेब्रुवारीमध्ये लगेच पुढच्या महिन्यामध्ये होणार आहे. रिझल्ट लगेचच फेब्रुवारीमध्ये, कारण बँकिंगचा रिझल्ट लगेचच लागत असतो मित्रांनो. ठीक आहे, म्हणजे लगेचच काय आहे याचा फेब्रुवारीमध्ये रिझल्ट लागणार. आणि आपलं लोकल लँग्वेज आहे मित्रांनो मराठी, तर त्याची पण टेस्ट होणार आहे की बाबा खरंच याला मराठी बोलता येतं का, ती लगेच मार्चमध्ये होणार आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे, आणि आपलं फायनल सिलेक्शन जे आहे ते एप्रिलमध्ये होणार आहे, म्हणजे एप्रिलमध्ये तुमचं फायनल सिलेक्शन तुम्ही बँकेमध्ये जॉबला लागू शकता. तर अशी ही झटपट झटपट एक्झाम आहे. तर आपण फॉर्म भरू इच्छित असाल तर नक्की फॉर्म भरू शकता मित्रांनो. आज आपण कमी फीमध्ये सर्व जेवढ्या पण मी तुम्हाला यामध्ये सांगत आहे सर्वांसाठी स्पेशल स्पेशल स्टडी मटेरियल अगदी कमी फीमध्ये मित्रांनो आपण देणार आहोत. आता ते प्रत्येकाची सेपरेट सेपरेट यामध्ये मी तुम्हाला वारंवार ॲडव्हर्टाईज नाही दाखवणार, कारण वेळ आपला जाईल. त्यामुळे ज्यांना पाहिजे असेल तर तो जो काही डिस्क्रिप्शन आपला नंबर आहे 7248930176, तर या नंबरला आपण कॉन्टॅक्ट करायचा आहे. अगदी माफक फीमध्ये आपण काय करतो मित्रांनो, सर्व एक्झामसाठी आपण e book, test series, video lecture, okay, हे सर्व तुम्हाला प्रोव्हाइड करत आहे. तर या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 7248930176. पुढचं अत्यंत महत्त्वाचं पद आहे मित्रांनो, आणि यासाठी फॉर्म कमी काय येणार ते पण मी तुम्हाला सांगतो, का फॉर्म भरला पाहिजे ते पण तुम्हाला सांगतो, ॲडव्हान्टेज डिसॲडव्हान्टेज. बघा, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय परमनंट सरकारी नोकरी आहे नागपूर या ठिकाणची ही भरती आहे. केवळ 10वी पासवरून आहे, एक्स्ट्रा काही या ठिकाणी तुम्हाला क्वालिफिकेशन पाहिजे नाही मित्रांनो, कारण गट डचं पद आहे. आपण बघू शकता एकूण 680 जागा आहेत मित्रांनो, 15,000 ते 47,600 एवढं या ठिकाणी वेतन असणार आहे या ठिकाणी बघू शकता. आणि ही IBPS घेण्याची दाट शक्यता आहे परीक्षा, कारण अजून नागपूर या विभागाचं आलं आहे, अजून दुसऱ्या धुळे वगैरे ह्या ठिकाणच्या पण आले ते पण तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. त्या वेगळ्याच आहेत, ह्या 680 वेगळ्याच आणि त्या दुसऱ्या वेगळ्याच आहेत. अशा गड्डच्या अजून आपण तुम्हाला त्या सांगणार आहे. तर ही IBPS घेण्याची दाट शक्यता यामध्ये तर तसं दिसत नाही, परंतु दुसरी जी आलेली आहे जाहिरात धुळेची तर त्या ठिकाणी स्पष्टपणे दिलेलं आहे की बाबा ही IBPS घेणार, त्यामुळं त्यावरून आपण सांगू शकतो की ही सुद्धा परीक्षा IBPS घेण्याची दाट शक्यता आहे. मग यासाठी काय पाहिजे मित्रांनो अभ्यासक्रम, तर एकदम सोपा आहे. आता आपल्याला मराठी, इंग्रजी, GK आणि बौद्धिक चाचणी, तर याच्या प्रश्न स्वरूपानुसार आपण तुम्हाला या ठिकाणी टेस्ट सिरीज वगैरे सर्व प्रोव्हाइड तर करतच आहोत. तर या ठिकाणी 25 प्रश्न मराठीचे, 25 इंग्रजीचे, 25 GKचे आणि 25 गणित बुद्धिमत्ताचे, असे 100 प्रश्न 200 गुण, म्हणजे सेम तलाठी भरतीचा कमी काठिण्य पातळीचा आपल्याला अभ्यासक्रम या ठिकाणी करावा लागणार आहे. 2 तास वेळ असणार आहे मित्रांनो या ठिकाणी. ही परीक्षा ऑनलाईन असणार आहे, त्यामुळे याचंसुद्धा ऑनलाईन परीक्षेमध्ये वेगवेगळ्या सत्रामध्ये परीक्षा होतील, त्याचं नॉर्मलायझेशन केलं जाणार आहे. आणि जसं की मी मगाशी म्हटलं की IBPS घेण्याची शक्यता आहे, तर या ठिकाणी आपण बघू शकता ही IBPSच घेणार आहे. ओके, कोण घेणार आहे मित्रांनो, IBPS ही कंपनी काय करणार आहे, ही परीक्षा घेणार आहे. या ठिकाणी आता 10वी तर पाहिजे आहे, पण वय किती पाहिजे ते पण आपण बघू शकता मित्रांनो. तर वय 30/12/2023 रोजी वय जे आपल्याला पाहिजे आहे, तर खुल्या प्रवर्गासाठी मित्रांनो आपल्याकडे वय पाहिजे आहे 38 वर्षापर्यंत, 18 ते 38. मागासवर्गीय जर आपण असाल तर या ठिकाणी आपण बघू शकता, तर त्यांच्यासाठी 43 वर्षापर्यंत मित्रांनो आपण काय करू शकता, फॉर्म भरू शकता. कमीत कमी 18 आणि जास्तीत जास्त 43 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता. परंतु जसं की 30/12 हे वय गणलं जाणार आहे, त्यामुळं महाराष्ट्र शासनाचा कोरोनामुळं जे 2 वर्षाची सूट दिली होती तर ती सूटसुद्धा मित्रांनो या ठिकाणी लागू आहे. म्हणजेच ओपनसाठी जर आपण बघितलं तर ओपनसाठी किती पाहिजे मित्रांनो, तर 40 वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता, 38 + 2 40. आणि बाकीचे जे काही कॅटेगरीमध्ये आहेत मित्रांनो, तर कॅटेगरीसाठी आता 43 ऐवजी 45 पर्यंत, कारण 2 वर्ष शिथिलता दिलेली आहे, 2 वर्ष शिथिलता दिलेली आहे, त्यामुळं या 2 वर्षाचा तुम्हाला लाभ या ठिकाणी भेटणार आहे. आता ॲडव्हान्टेज डिसॲडव्हान्टेज का आहे, का फॉर्म कमी येतील, तर या ठिकाणी पहिली गोष्ट म्हणजे मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना आपल्या जिल्ह्यामध्ये जॉब करायचा असतो, ज्या विद्यार्थ्यांना खूप दूरवर राहत्या ठिकाणापासून जायचं नसतं, तर ते विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म नाही भरणार किंवा भरू पण नाही, कारण या ठिकाणी जो जॉब आहे तो मित्रांनो अशा विद्यार्थ्यांना सुटेबल नाही, कारण हा जॉब आहे तो फक्त नागपूर जिल्ह्यामध्ये तुमचं नोकरीचं ठिकाण असेल. तुम्हाला वाटत असेल की परत बदली वगैरे, तर तसं या ठिकाणी तरी काही संकेत दिसत नाही. त्यामुळं हे नागपूरमधील किंवा त्या भागातील विद्यार्थ्यांसाठी सुटेबल असणार आहे. फॉर्म तर सगळेच भरू शकतात, परंतु तुम्हाला वाटलं की नाही बाबा मला माझ्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरायचा आहे, माझ्या जिल्ह्यामध्ये नोकरी आयुष्यभर करायची आहे माझ्या आसपासच्या जिल्ह्यामध्ये, तर मग त्या विद्यार्थ्यांसाठी थोडंसं कठीण जाणार आणि त्याचमुळं काय फॉर्मसुद्धा कमी येणार, कमी येण्याची शक्यता आहे मित्रांनो. त्यामुळं नागपूर साईडच्या विद्यार्थ्यांसाठी जबरदस्त संधी आहे आणि ज्यांना करायचं ऑल अख्खा माझा महाराष्ट्र आहे, माझा महाराष्ट्रात मी कुठेही करू शकतो अशी ज्यांची मेंटॅलिटी त्यांनी बिंदास भरा, त्यांना कोणतीही मित्रांनो या ठिकाणी अडथळा नाही. तर चांगली पदं आहेत, चांगला जॉब आहे, गड्डचं पद आहे, वेतनसुद्धा चांगलं आहे, तर हे भरू शकता. दुसरं म्हणजे याच पद्धतीचा थोडासा मित्रांनो या ठिकाणी दुसरा एक जॉब आहे, तो म्हणजे वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग मंत्रालय मुंबई यांच्यातर्फे धुळेसाठी हा जॉब आलेला आहे. असा धुळे एवढ्यासाठी म्हणतो की त्या ठिकाणी तुम्हाला जॉब करावा लागणार आहे, कारण श्री भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि सर्वोपचार रुग्णालय धुळे यांच्या ठिकाणी मित्रांनो ही गट ढ ची पदं भरली जात आहे. जसे की मी नागपूरसाठी सांगितलं तरी धुळेसाठी आपण म्हणू शकता, परंतु ऑल महाराष्ट्रातील विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. याचा आत्ता लेटेस्ट मित्रांनो काय आलेले जाहिरात आलेली आहे, त्यामुळे यासाठी फॉर्म भरण्याची डेट भरपूर आहे, काय ताण घेऊ नका. परंतु फॉर्म भरायचा असेल तर लवकर भरा, कारण आता बघा 3 तारखेपासून फॉर्म सुरू झालेले आहेत, 24 तारखेपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकणार आहेत मित्रांनो. गट डचं यामध्ये भरपूर वेगवेगळी पदं आहेत. 7व्या वेतन आयोगानुसार आपल्याला या ठिकाणी काय भेटणार आहे मित्रांनो, वेतन भेटणार आहे, म्हणजे 19,900 ते 63,200 पर्यंत वेतन आहे. त्यामुळे वेतन जबरदस्त आहे आणि पदं वेगवेगळे आहेत, जसे की प्रयोगशाळा परिचर एक पद आहे या ठिकाणी. त्यानंतर जर आपण या ठिकाणी बघितलं तर शिपाई हे पण मित्रांनो या ठिकाणी पदं भरली जात आहेत. पहारेकरी आहे, म्हणजे 8वी 10वी याच्यावरून भरपूर पदं आहेत, त्याची पात्रता पण मी तुम्हाला सांगणार आहे. दप्तरी नावाचं एक पद आहे यामध्ये. त्यानंतर शवविच्छेदन परिचर हे एक पद आहे मित्रांनो. ओके, त्यानंतर प्राणीगृह परिचर म्हणून एक पद आहे. त्यानंतर आपण सफाईगार हे एक पद आहे, 15,000 ते 47,000 पर्यंत या ठिकाणी वेतन आहे मित्रांनो. शिंपी नावाचं एक पद या ठिकाणी आहे. त्यानंतर या ठिकाणी जर आपण बघितलं तर दंत परिचर म्हणून एक या ठिकाणी पद आहे. त्यानंतर उद्वाहन चालक म्हणून एक या ठिकाणी पद आहे. वसतिगृह सेवक, मेस सेवक म्हणून हे या ठिकाणी एक पद आहे. त्यानंतर कक्ष सेवक नावाचं एक पद आहे मित्रांनो या ठिकाणी बघू शकता. त्यानंतर रुग्ण पटवाहक नावाचे या ठिकाणी पदे आहेत. ओके, त्यानंतर न्हावी नावाचे मित्रांनो या ठिकाणी 3 पदं आपण या ठिकाणी बघू शकता. ओके, अशी धोबी 4 पदं आहेत. अशी वेगवेगळी थोडी छोटी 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 या ठिकाणी शिपाईची 5 पदं आहे, अशी वेगवेगळी या ठिकाणी पदं आहेत. ओके, चौकीदार हे एक पद आहे. त्यानंतर प्रयोगशाळा परिचर हे एक पद आहे. असे या ठिकाणी काय आहे वेगवेगळी पदं आपल्याला पाहायला भेटतात. असे आपण टोटल जर बघितले यामध्ये तर 137 टोटल जागा आहेत मित्रांनो. किती? 137. आणि जसे की सफाईगारसाठी फक्त 7वी पास आहे, न्हावीसाठी मित्रांनो ITI पाहिजे, केस कर्तनाचं, माळीसाठी माळी प्रमाणपत्र पाहिजे आहे, सोबतच स्वयंपाकी, सहाय्यक स्वयंपाकी यासाठी काय पाहिजे मित्रांनो 10वी आणि 1 वर्षाचा अनुभव पाहिजे आहे. तर हे म्हणजे 7वी पास करून सुद्धा फॉर्म तुम्ही भरू शकता.
त्याची लिंक तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल. आता हा जो जॉब आहे कारागृह विभागाचा, तर भरपूर विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेलाच असेल, ज्यांनी भरला नसेल बिंदास भरा, कारण यामध्ये जे लिपिक पद आहे मित्रांनो, ज्याला आतापर्यंत बरेच विद्यार्थी मुकलेले असतील, भरू शकले नसतील केवळ आणि केवळ टायपिंगमुळं, तर आता तशी चिंता सोडा, कारण या ठिकाणी टायपिंगची तुम्हाला आवश्यकता नाही नाही नाही. केवळ मित्रांनो तुमच्याकडे काय पाहिजे आहे, ग्रॅज्युएशन पाहिजे आहे आणि तुम्ही लिपिकसाठी फॉर्म भरू शकता. कारागृह हे जवळपास 255 या ठिकाणी जागा आहेत मित्रांनो आणि लिपिकच्या 125 जागा आहेत. यासाठी कोणत्याही शाखेची तुमच्याकडे पदवी असणं गरजेचं आहे. तुम्ही काय करू शकता, लिपिकसाठी फॉर्म भरू शकता. सोबतच तुम्ही या ठिकाणी बघू शकता मित्रांनो की आपल्याला वरिष्ठ लिपिकचा सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता, 31 जागा आहेत. केवळ तुमच्याकडे काय पाहिजे आहे, ग्रॅज्युएशन पाहिजे आहे. वेतन 25,000 ते 81,000 पर्यंत वेतन आहे. ओके, या ठिकाणी बघू शकता बाकीचे मित्रांनो लघुलेखक आहेत ज्यासाठी टायपिंग पाहिजे, मिश्रक, शिक्षक या ठिकाणी आहे, शिवणकाम निर्देशक, सुतारकाम निर्देशक अशी वेगवेगळी पदं आहेत मित्रांनो. प्रयोगशाळा तंत्रज्ञ, बेकरी निर्देशक, तानाकार. ओके, तर त्या त्या रिलेटेड तुमच्याकडे जर डिग्री असेल ITI वगैरे त्यांनी जो दिलेला आहे तर त्यानुसार तुम्ही काय करू शकता, फॉर्म भरू शकता. परंतु जे महत्त्वाचे आहे तुम्हाला या ठिकाणी तर ते मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलं. बाकी तुमच्याकडे ITI वगैरे असेल तर तुम्ही काय करू शकता, जोडारी वगैरे हे जे काय ITI अनुसार तुम्ही भरू शकता. त्यानंतर वयाची अट किती आहे मित्रांनो, तर या ठिकाणी 1 जानेवारी 2024 यानुसार गणला जातोय, त्यामुळे याला काय 2 वर्ष सूट भेटणार नाही, कोरोनाची सूट नाही भेटू शकत, कारण कोरोनाची सूट जी आहे मित्रांनो ती फक्त 31 डिसेंबर 2023च्या अगोदर जेवढे फॉर्म येतील तेवढ्यालाच होती. आता ही नवीन वर्षामध्ये जाहिरात आलेली आहे कारागृहाची, त्यामुळे याला काय भेटणार नाही. त्यामुळे ह्याला 38 वर्षापर्यंत 18 ते 38 ओपनसाठी खुल्या प्रवर्गासाठी तुम्हाला वय असणार आहे आणि मागासवर्गीयासाठी मित्रांनो 18 ते 43 वर्षापर्यंत काय असणार आहे या ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे, ज्यांचं पण 18 ते 43 या एवढं वय आहे मागासवर्गीय. तर आपापल्या याच्यानुसार तुम्ही बाकी तुम्हाला सूट भेटणारच आहे, प्रकल्पग्रस्त, दिव्यांग असतील, खेळाडू असतील, ओके, त्यांना तर आपापल्या पदानुसार भेटून जाईल आपापल्या रिझर्वेशननुसार. बाकी याचं स्वरूप काय आहे मित्रांनो, एकदम सोपं आहे. मराठी, इंग्रजी, GK आणि गणित बुद्धिमत्ता असं याचं स्वरूप असणार आहे. याचे 100 प्रश्न 200 गुण, म्हणजे सेम तलाठी भरतीसारखं स्वरूप असणार आहे, त्यामुळे त्याचा जास्त ताण घ्यायची काय आवश्यकता नाही. जे लघुलेखक आहेत मित्रांनो, लघुलेखकसाठी जे फॉर्म भरतील तर त्यांची 80 गुणांची काय आहे टायपिंग टेस्टसुद्धा होणार आहे. या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलेलं आहे 80 गुणांची काय मित्रांनो टायपिंग टेस्टसुद्धा होणार आहे. 120 गुणांची लेखी आणि 80 गुणांची टायपिंग टेस्ट. 120 गुण हेच आहेत मराठी, इंग्रजी, GK आणि गणित बुद्धिमत्ता, आणि बाकीचे 80 गुण म्हणजे 200 गुणांची टोटल त्यांची काय लघुलेखकसाठी टेस्ट होणार आहे, परीक्षा होणार आहे. ही जी काही कारागृहाची परीक्षा आहे तर ती कोण घेणार आहे मित्रांनो, तर ही TCS घेणार आहे. ज्या पद्धतीने तलाठी परीक्षा झाली होती मित्रांनो, तर ही परीक्षा सुद्धा कोण घेत आहे, TCS परीक्षा घेणार आहे. त्यामुळं याचं सुद्धा नॉर्मलायझेशन होईल, वेगवेगळ्या शिफ्टमध्ये होतील आणि याचं सुद्धा मित्रांनो e book, test series, video lecture आपल्याकडे उपलब्ध आहेत अगदी माफक फीमध्ये. तुम्ही नाश्ता, भरपूर नाश्ता ज्या फीमध्ये करता मित्रांनो, ज्या प्राईजमध्ये, अगदी तेवढ्या प्राईजमध्ये आपण हे सर्व कंटेंट प्रोव्हाइड करत असतो. Test series, video lecture, e book, okay, आणि एकदम क्वालिटी. जसं की याचा अर्ज कधीपासून कधी करायचा मित्रांनो, तर 1 जानेवारीपासून ते 21 जानेवारीपर्यंत तुम्हाला अर्ज करायचा आहे. त्यामुळं आपण लास्ट डेटची वाट न पाहता तात्काळ अर्ज करा जर इच्छुक असाल तर, कारण शेवटी शेवटी हमखास प्रॉब्लेम येतो, शेवटचे 2 दिवसात हमखास सर्वाला प्रॉब्लेम येत असतो. नंतर डेट वाढण्याची वाट पाहण्यापेक्षा आत्ताच तुम्ही काय करायचं, अर्ज करून टाकायचा आहे. त्या ठिकाणी डिस्क्रिप्शनमध्ये किंवा टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला याची लिंक भेटून जाईल. दुसरं म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला मृद आणि जलसंधारण विभागाच्या आधिपत्याखाली काही सरळ सेवेतील पदं आलेले आहेत. गट ब ची पदं आहेत मित्रांनो, तर ती सुद्धा भरण्यासाठी आपल्याकडे या ठिकाणी अजून पण वेळ आहे, वेळ खूप कमी आहे, म्हणजे 10 जानेवारीपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. ओके, मग हे कोण कोण भरू शकतात ते पण बघूया मित्रांनो. जसं की या ठिकाणी जर आपण बघितलं तर वेगवेगळी जवळपास 670 पदं आहेत. जलसंधारण अधिकारी गट ब 670 या ठिकाणी आपण बघू शकता, कॅटेगरीनुसार हे पदं आहेत मित्रांनो. आणि या ठिकाणी दिव्यांगासाठी सुद्धा काही राखीव पदं त्यांनी ठेवलेली आहेत. जसं की 31 डिसेंबरच्या अगोदर जाहिरात प्रसिद्ध झाली, त्यामुळे याला 2 वर्ष सूट मात्र दिलेली आहे, 2 वर्ष शिथिलता दिलेली आहे. म्हणजे या ठिकाणी आपण खुल्या प्रवर्गासाठी मित्रांनो 19, कमीत कमी 19 आणि जास्तीत जास्त 38 + 2 म्हणजे 40 वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि मागासवर्गीयासाठी मित्रांनो 43 + 2 म्हणजे 45 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता, कारण 2 वर्ष काय केलेलं आहे, शिथिलता दिलेली आहे. आता या ठिकाणी जर आपण बघितलं तर कोण कोण फॉर्म भरू शकतो मित्रांनो, तर या ठिकाणी ज्यांचं पण डिप्लोमा सिव्हिल इंजिनिअरिंग झालेलं आहे तर असे विद्यार्थी काय करू शकतात, फॉर्म भरू शकतात. आणि सिव्हिलसाठी एकदम टू the point त्यांनी जो पण मित्रांनो तांत्रिकचा सिलेबस दिलेला आहे त्यानुसार तुम्हाला मित्रांनो तांत्रिकचे ई बुक आपण प्रोव्हाइड करत आहोत, तर त्याचा सुद्धा सिव्हिल झालेल्या विद्यार्थ्यांना लाभ घ्या, कारण सिव्हिलसाठी भरपूर रिक्रुटमेंट आलेले आहेत आणि एवढे रिक्रुटमेंट येऊन पण तुम्ही जर बेरोजगार राहत असाल तर मित्रांनो कुठेतरी विचार तुम्ही करू शकता, कारण याचा आतापर्यंत एवढ्या रिक्रुटमेंट आलेल्या आहेत की तुम्ही जर आपलं प्रॉपर नियोजन केलं, प्रॉपर त्यांनी जो काय मित्रांनो सिलेबस दिलेला आहे तेवढा जर केला तर मला नाही वाटत की अजून पण जो पण एकदम टू the point strategy बनवून अभ्यास करत आहे त्याच्यासाठी काय मुश्किल होऊ शकते, कारण एवढ्या भरत्या आलेल्या आहेत, तुमच्यात तुमची कॉम्पिटिशन पण कमी राहते, भरपूर काही मॉब जो आहे भरपूर कॉम्पिटिशन तुमची काय होते मित्रांनो त्यातून इलिमिनेट होत आहे, कारण तुमच्यात तुमची सिव्हिलचे विद्यार्थी काय आहेत स्पर्धा करणार आहेत, त्यातील खूप कमी विद्यार्थी स्पर्धा परीक्षा देत आहात, बाकीचे मित्रांनो प्रायव्हेट सेक्टरमध्ये गेलेले असतात आपले मित्रमंडळ, हे पण तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे हे जे काय टॉपिक दिलेले आहे त्यावरती अगदी तुटून पडा. ऑलरेडी तुमच्या ग्रॅज्युएशन काळामध्ये झालेलेच असतात, तरी पण रिव्हिजनसाठी मित्रांनो आपण एकदम टू the point Marathi आणि इंग्रजी दोन्ही भाषेमध्ये तुम्हाला हे तांत्रिकचे घटक प्रोव्हाइड करत असतो डिटेलमध्ये प्लस MCQ स्वरूपामध्ये, जेणेकरून तुम्हाला कोणतेही मित्रांनो लँग्वेजचा प्रॉब्लेम येऊ नये, कोणतेही मित्रांनो किचकट भाषेचा अडथळा येऊ नये. त्यानंतर पुढचं जे पद आपण पाहणार आहोत तर नांदेड जिल्ह्यामध्ये पोलीस पाटील हे पद मित्रांनो उपलब्ध झालेलं आहे आणि याची सुद्धा परीक्षा घेऊन काय होत असते, आता रिक्रुटमेंट होत असते, पहिल्यासारखं आता नाही की ऑन वेगवेगळ्या पद्धतीने कोणत्या वशिलाबाजी वगैरे असं काही सुद्धा नाही मित्रांनो, याची लेखी परीक्षा होत असते. लेखी परीक्षा 14 तुमचे या ठिकाणी बघू शकता, लगेचच म्हणजे 14 जानेवारीलाच त्याची लेखी परीक्षा आहे आणि फॉर्म कधीपर्यंत भरायचे आहेत मित्रांनो, 8 तारखेपर्यंत, त्यामुळे वेळ खूप कमी आहे, म्हणून मी थंबनेलवरती लिहिलेलं असतं की तात्काळ पाहायचं, त्यामुळे सबस्क्राईब करा, त्याच्या पुढचे जे काय मित्रांनो बेल आयकॉन आहे ते पण दाबून ठेवा, म्हणजे व्हिडिओ आला की तुमच्यापर्यंत पोहोचेल, कारण वेळ कधी कधी खूप कमी असतो, जेणेकरून तुमच्यापर्यंत पटकन पोहोचेल, पटकन तुम्ही त्या संधीचा लाभ घेऊ शकता. तर हे मित्रांनो पोलीस पाटीलचं सुद्धा चांगला जॉब आहे, या ठिकाणी बघू शकता. ज्यांना पण वाटते की मला येस कोणती ना कोणती तरी तात्काळ मित्रांनो एखादी नोकरी पाहिजे आहे तर त्यांच्यासाठी जबरदस्त संधी असणार आहे. तर परीक्षेचं स्वरूप म्हणाल तर लेखी परीक्षा 80 गुणांची असते मित्रांनो, तोंडी परीक्षा जी आहे ती 20 गुणांची असते, एकूण 100 गुणांची परीक्षा असणार आहे.
वेगवेगळ्या गावामध्ये वेगवेगळ्या आरक्षणाचे मित्रांनो पदं निर्माण झालेली असतात. या ठिकाणी आपण बघू शकता नांदेड जिल्ह्यामध्ये वेगवेगळी ही जी काही गावं आहेत या ठिकाणी आपण बघू शकता. तर या गावामध्ये कुठं OBCचा पाहिजे आहे, कुठे EWSसाठी मित्रांनो आरक्षित आहे. ओके, तर त्यानुसार आपण या ठिकाणी बघू शकता. खुल्या प्रवर्गासाठी आहे काही ठिकाणी, तर असे या ठिकाणी आपण सर्व डिटेलमध्ये हे पाहू शकता. पोलीस पाटील होण्यासाठी काय काय लागतं मित्रांनो, तर आपल्याला या ठिकाणी जर बघितलं 1/1/2024 म्हणजे 1 जानेवारी 2024 रोजी तुमचं वय हे काय पाहिजे तर 25पेक्षा कमी नसावं आणि 45 वर्षापेक्षा जास्त नसावं असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी कोणतीही शिथिलक्षम नाही, म्हणजे कॅटेगरीचा या ठिकाणी कुठंही तुम्हाला आरक्षण भेटणार नाही की बाबा वय वाढवून भेटेल असं नाही, 45 सर्वांसाठी आहे. ओके, ओपनचा असो किंवा कॅटेगरीचा असो असं यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. अर्जदार हा त्या त्या गावचा, जसं की मी तुम्हाला लिस्ट दाखवली तर त्या गावचा तुम्ही काय पाहिजे, तुमचं रहिवासी, स्थानिक रहिवासी, कायमचा रहिवासी असणं गरजेचं आहे आणि त्याबद्दल तुम्हाला तहसीलदार किंवा तलाठी यांचे रहिवासी बाबतचे प्रमाणपत्र असणं तुमच्याकडे गरजेचं असणार आहे. सोबतच या ठिकाणी आपण जर बघितलं तर तुमचं चारित्र्य चांगलं असावा, शारीरिकदृष्ट्या सक्षम असावा असं पण या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यानंतर लहान कुटुंबाची अर्हता धारण करणे असावा, म्हणजे 2 पेक्षा जास्त अपत्य नसायला पाहिजे तुमच्याकडे असं पण या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर ही संपूर्ण कॅटेगरी जर तुम्ही पार करत असाल मित्रांनो तर तुम्ही यासाठी फॉर्म भरू शकता. याची पण डिटेल जाहिरात आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी टाकत आहे, तिथून तुम्ही डिटेलमध्ये पाहू शकता. आतापर्यंत आपण सरळ सेवेच्या परीक्षा पाहिल्या मित्रांनो. जे विद्यार्थी राज्यसेवा करण्याची इच्छुक आहेत तर राज्यसेवेसाठी मित्रांनो या ठिकाणी फॉर्म चालू झालेले आहेत. राज्यसेवेची जी परीक्षा असणार आहे तर ते 28 एप्रिलला असणार आहे. फॉर्म आत्ताच मित्रांनो आजपासूनच काय झालेलं आहे, फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. आपण या ठिकाणी बघू शकता अर्ज करण्याचा कालावधी 5 जानेवारी ते 25 जानेवारी या दरम्यान काय करू शकता तुम्ही राज्यसेवेसाठी गट अ क्लास 1 ऑफिसरसाठी मित्रांनो ही पदं आहेत. ज्या विद्यार्थ्यांना मोठी स्वप्न आहे, ज्या विद्यार्थ्यांना पाहिजे की एक ड्रीम जॉब पाहिजे आहे, ज्यांचं ध्येय आहे राज्यसेवा करायचं, तर त्यांच्यासाठी 274 जागांसाठी ही परीक्षा 28 एप्रिलला होणार आहे. एकूण 205 या ठिकाणी जागा मित्रांनो राज्यसेवेच्या, महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकीचे 26, वनसेवेच्या मित्रांनो 43 अशा ह्या टोटल जागा आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटत आहे. 274 अशा टोटल जागा आहेत मित्रांनो या तीन विभागांतर्गत. तर या ठिकाणी ज्या विद्यार्थी इच्छुक आहेत तर ते या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. याची मुख्य परीक्षा होईल, मुलाखत होईल, ते पुढं मित्रांनो आपण या ठिकाणी अपडेट देऊच. पण सध्या तरी याची पूर्व परीक्षेची फॉर्म भरण्याचे डेट अनाऊन्स झालेले आहे, फॉर्म भरण्याची लिंक ॲक्टिवेट झालेली आहे. तर जे विद्यार्थी इच्छुक असेल त्यांच्यासाठी मित्रांनो ही लिंक तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध होईल. याचा संपूर्ण सिलेबस वगैरे शैक्षणिक अर्हता तर आपल्याला माहितीच आहे, ग्रॅज्युएशन आपल्याकडे या ठिकाणी पाहिजे आहे. ओके, चला तर ही संपूर्ण माहिती मी काय करतो आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकतोय, तिथून तुम्ही पाहू शकता. आजचा व्हिडिओ मला वाटतं माहितीपूर्ण ठरला असेल. बऱ्याच तुम्हाला या ठिकाणी काय झालेलं मित्रांनो माहिती भेटलेल्या आहेत. या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या प्रत्येक एक्झामसाठी मित्रांनो to the point study material EXAMWADIकडून provide केलं जात आहे. ज्या विद्यार्थ्यांना याबद्दल माहिती पाहिजे आहे, विचारायचे आहे, ज्या पद्धतीने आपण जिल्हा न्यायालयाचे मित्रांनो अगदी परिपूर्ण मार्गदर्शन प्रोव्हाइड करत आहे त्या पद्धतीने सर्व एक्झामसाठी तुम्हाला प्रोव्हाइड केलं जात आहे. तर यासाठी 7248930176 या नंबरला कॉन्टॅक्ट करू शकता. जिल्हा न्यायालय चाळणी परीक्षेसाठी सुद्धा मित्रांनो e book, test series, video lecture, TCS, PYQ घेऊ शकता. 215 रुपयेमध्ये फक्त हे सर्व तुम्हाला कंटेंट उपलब्ध करून दिलं जात आहे. सोबतच विद्यार्थी मित्रांनो, ऑनलाईन डिग्रीज ज्यांना पाहिजे आहेत, MBA, BBA, okay, तर त्यासाठी DY पाटीलने जी काय ऑपॉर्च्युनिटी आपल्यासाठी निर्माण केलेली आहे त्याचा तुम्ही लाभ घेऊ शकता. ॲडमिशन चालू झालेले आहेत, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तुम्ही तुमची जी गुगल फॉर्म आहे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला, तर तुमची बेसिक माहिती त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर वगैरे दिल्यानंतर DY Patil किंवा तत्सम जे इन्स्टिट्यूट आहे, जे काही त्यांचे मित्रांनो तुम्हाला संपर्क साधण्यासाठी जे काही मित्रांनो फॅकल्टी असेल तर तुमच्याशी संपर्क साधतील. तर ज्या ज्या विद्यार्थी इच्छुक असतील डिस्क्रिप्शनमध्ये गुगल फॉर्म दिलेला आहे, अवश्य भरा, जेणेकरून तुम्ही अजून याच्याबद्दल डिटेल माहिती मिळवू शकता आणि इच्छुक असाल तर यासाठी ॲडमिशन घेऊ शकता. तर या ठिकाणी थांबूया, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.